देशभरात भारतीय संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माहिती देण्यासाठी 6 ठिकाणी Ask AI होलोबॉक्सची स्थापना करण्यात आली आहे. यामध्ये दिल्लीमध्ये, महाराष्ट्रात नागपूर आणि पुण्यामध्ये, तर बाबासाहेब आंबेडकरांच्या महू या गावी महू Ask AI होलोबॉक्सची स्थापना करण्यात आली आहे. पुण्यात सिम्बायोसिस संस्थेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारक इथे होलोबॉक्स स्थापन करण्यात आला आहे. AI hologram म्हणजेच एखाद्या व्यक्ती किंवा वस्तूचं डिजिटल प्रतिनिधित्व करते, जे AI आणि 3D holographic projection वापरून परस्पर संवाद करणारा अनुभव तयार करते. हा होलोबॉक्स संविधान आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या योगदानासंदर्भातल्या प्रश्नांची उत्तरं देतो. या होलोबॉक्सच्या रचनेत स्वतंत्र 86 इंचांची स्क्रीन आहे.
सामान्य माणसाला फंडामेंटल राईट्स ठाऊक असतं, पण हक्काबरोबर कर्तव्य आहेत याचा एक स्वतंत्र चॅप्टर घटनेमध्ये आहे, हे बाकी कोणाला फारसं ठाऊक नसतं. पण मी जो प्रश्न विचारला त्या आंबेडकरांची जी प्रतिमा आहे आणि आंबेडकरांचाच आवाज आहे, आणि हे वैशिष्ट्य असं आहे याचं की आंबेडकर बोलतात आणि आंबेडकरांच्याच आवाजात बोलतात. आंबेडकरांची प्रतिमा आणि आंबेडकरांचा आवाज हा खरोखरच दुर्मिळ आहे. आणि ज्यांना आपण आर्किटेक्ट ऑफ the constitution म्हणतो त्यांच्याकडून हे सगळं उत्तर, प्रश्नाची उत्तरं येतात. हे बघितताना अंगावर कुठेतरी काटा आल्यासारखं येतं.
सो हा जो होलोग्रॅम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तो 6 फूट उंच आहे. हा स्क्रीन जो आहे हा LED screen आहे आणि हा 86 इंचाचा स्क्रीन आहे. त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं असेल तर ही एक 3 डायमेन्शनल फिगर आहे आणि त्यामुळे त्यांनी डिजिटायझेशन करून आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग हे वापरून जे जे प्रश्न आपल्या मनात असतील आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनवरती किंवा डॉक्टर आंबेडकरांवरती, तर ते तुम्ही विचारू शकता आणि डॉक्टर आंबेडकर हे स्वतः त्यांच्या आवाजात उत्तर देतात आणि ते हिंदीमध्येही प्रश्न विचारू शकता किंवा इंग्लिश भाषेमध्येही प्रश्न विचारू शकता. तर असं टेक्निक त्यांनी वापरलं आहे की तो रिअल लाईफ आणि रिअल साईज वाटावा, त्या प्रकारे हे केलेलं आहे.
अमेरिकेचं सुवर्णयुग परत आलं असून अमेरिकेचं पुनरागमन झालं आहे. अमेरिकेच्या स्वप्नांना आता कोणीही थांबवू शकत नाही, असं प्रतिपादन अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं आहे.